जय शिवराय मित्रांनो, मी Vinod Kamble आपले सहर्ष स्वागत करतो आणखी एका भटकंती ब्लॉगमध्ये. आणि आजची आपली भटकंती असणार आहे साताऱ्याची शान अजिंक्यतारा किल्ल्याची. तर मी पुण्यावरून आलो, पुण्यावरून साताराला मी एस टी पकडून आलो आणि सातारा बस डेपोला उतरल्यानंतर तिथून मी रिक्षा पकडून बोगद्यापर्यंत आलो. जवळपास चार किलोमीटरचे अंतर आहे. आणि बोगद्याला उतरल्यानंतर थोडेसे मागे येऊन हनुमानाच्या मंदिराकडे जाणारी एक पायवाट आहे, पायऱ्यांचा मार्ग आहे, तो मी पकडून थोडासा वर आलो. श्री हनुमानाचे मी दर्शन घेतले आणि तेथून मंदिराच्या मागूनच ही जी पायवाट आहे ही गडावर जाते. तर मी ह्याच पायवाटेने गडावर जाणार आहे. बघू आपल्याला किती वेळ लागतोय किल्ल्यावर जाण्यासाठी. आणि अजिंक्यताराच्या अगदीच विरुद्ध बाजूस ह्या बाजूला सज्जनगड देखील आहे, अगदीच दहा बारा किलोमीटरवरच आहे इथून. तर आपली इच्छा असेल तर आपण अजिंक्यतारा किल्ल्याला भेट देऊन सज्जनगडाला देखील जाऊ शकता. तर हा जो मार्ग आहे हा सहसा एवढा वापरण्यात नाही आहे, कारण कारण साहजिकच आहे, कारण गडावर मुख्य प्रवेशद्वारापर्यंत जाणारा एक चांगला चारचाकी जाईल असा चांगला मार्ग बनवलेला आहे. त्यामुळे या ट्रेक मार्गचा एवढा कोणी वापर करत नाही.
तर माझा गड फिरून झालेला आहे. मला जवळपास दोन तास लागले. तटबंदीच्या वाटेने मी जेवढी मंदिरे, तळे आणि अन्य काही ऐतिहासिक वास्तू होत्या त्या पाहिल्या आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा देखील प्रयत्न केला. काही ठिकाणी जाणं मी थोडंसं टाळलं, कारण रस्ता फार अरुंद होता आणि त्यात वाट तेवढी मळलेली नव्हती आणि मी त्यावेळी त्या क्षणी तिथे एकटा होतो. त्यामुळे तशी किल्ल्यावर भरपूर लोकं आहेत, पण त्या क्षणी त्यावेळी मी तिथे एकटा असल्यामुळे मी तिथे जाणं टाळलं आणि आता मी परतीच्या मार्गाला लागणार आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन भटकंती व्लॉगसोबत. जय शिवराय.